नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आंतरराष्ट्रीय बाजारात मागच्या 2 दिवसांमध्ये सोयाबीनच्या भावात जवळपास 5 टक्क्यांनी वाढ झाली होती. सोयाबीनच्या भावात देखील सुधारणा दिसून आली. देशातही मागच्या 2 दिवसांमध्ये प्रक्रिया प्लांट्सने आपले सोयाबीन खरेदीचे भाव क्विंटल मागे 100 रुपयांनी वाढवले होते. तर बाजार समित्यांमध्ये देखील किमान सरासरी भावात आपल्याला सुधारणा पाहायला मिळाली. देशभरात आज बहुतांशी बाजारांमध्ये सोयाबीनचा सरासरी भाव हा 4000 रुपयांवर पोहोचला होता. कालपर्यंत जर आपण पाहिलं तर अनेक बाजारांमध्ये सोयाबीनचा सरासरी भाव 3800 ते 3900 रुपयांच्या दरम्यान होता. हा सरासरी भाव मागच्या 2 दिवसांमध्ये 100 रुपयांनी वाढलेला दिसून येतोय. तसंच किमान आणि कमाल भावात देखील सुधारणा दिसून आली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात गेल्या 2च दिवसांमध्ये सोयाबीनच्या भावात टनामागे जवळपास 5% म्हणजे जवळपास $14ची वाढ झाली होती. आज दुपारपर्यंत सीबॉटवर सोयाबीनचे वायदे $315 प्रति टनांवर होते. मागील 2 महिन्यांपासून सोयाबीनचा बाजार, आंतरराष्ट्रीय बाजार हा $300पेक्षा कमीच होता. जागतिक बाजारात वाढलेलं उत्पादन आणि सोयाबीन निर्मिती वाढत असल्याचा दबाव बाजारावर दिसून येत होता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारावर दबाव राहील असा अंदाज व्यक्त केला जात होता. त्यातच मागील 2 दिवसांपासून सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली होती. त्यामुळं अनेकांना सुखद धक्का बसला. आता सोयाबीनपेक्षा सोयाबीनच्या भावातील वाढ ही जास्त होते. त्याचं कारण म्हणजे अर्जेंटिनात पुढील आठवड्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. त्याचा पिकावर काही प्रमाणात परिणाम होईल अशी शक्यता असल्यानं सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसून आली आहे. आता अर्जेंटिना सोयाबीन उत्पादनात आघाडीवर आहे हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. त्यामुळेच अर्जेंटिनाच्या या घडामोडींचा सोयाबीनला जास्त आधार मिळतोय. आता अर्जेंटिनात वाढ झाल्यानं अमेरिकेच्या बाजारात देखील वाढ पाहायला मिळाली. मात्र सोयाबीन उत्पादनात ब्राझील आघाडीवर आहे, पण ब्राझीलमध्ये सामान्य वातावरण राहील असा अंदाज आहे. त्यामुळं सोयाबीनच्या भावात त्या प्रमाणात सुधारणा झाली नाही. म्हणजे आपल्या मनात जो काही प्रश्न होता की सोयाबीनच्या भावापेक्षा सोयाबीनचे भाव का वाढले, तर त्याचं कारण आहे अर्जेंटिना आणि ब्राझील यांच्यामधलं वातावरण आणि यामुळंच सुधारणा दिसून आली सोयाबीनच्या दरामध्ये. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा झाल्याचा परिणाम देशातील बाजारावर देखील दिसून आलाय. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीच्या भावात मागील 2 दिवसांमध्ये क्विंटल मागे 100 रुपयांची वाढ केली होती. प्रक्रिया प्लांटचे भाव आज 4500 ते 4550 रुपयांच्या दरम्यान होते. त्यामुळे बाजार समित्यांमध्ये भावात देखील काही प्रमाणात सुधारणा दिसून आली आहे. आता नक्कीच ही वाढ शेतकऱ्यांना अपेक्षित अशी नाही आहे. शेतकऱ्यांना सध्या किमान दरामध्ये वाढ जी अपेक्षित आहे ती 500 ते 800 रुपये प्रति क्विंटल अशी आहे. मात्र मागील 2 दिवसांमध्ये भावात केवळ 100 रुपयांची वाढ दिसून आली, तेही सरासरी भावांमध्ये. आज देशातील बहुतांशी बाजारांमध्ये सरासरी भाव म्हणजे ज्या भावात जास्तीत जास्त सोयाबीन विकलं गेलं तो भाव 4000 रुपयांच्या पातळीवर पोहोचला होता. किमान आणि कमाल भावात देखील 100 रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली होती. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात झालेली सुधारणा टिकेल की नाही हा देखील एक प्रश्न आहे. याविषयी देखील शंका आहे, कारण अर्जेंटिनात केवळ पुढील एक आठवड्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे.
आणि या अंदाजामुळंच अर्जेंटिनामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये चांगली सुधारणा दिसून आली आहे. परंतु हवामानात बदल झाल्यास बाजारात पुन्हा त्याचा सेंटिमेंट परिणाम दिसू शकतो अशी शक्यता देखील काही अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. तसंच देशामध्ये DDGSमुळे सोयाबीनचं गणित काही प्रमाणात बिघडताना दिसतंय, पण जानेवारीत दर पातळीत काहीशी सुधारणा होण्याची शक्यता आहे. मात्र शेतकरी ज्या मोठ्या तेजीची अपेक्षा व्यक्त करतायत ती जानेवारीत दिसत नाही असं देखील काही अभ्यासकांनी स्पष्ट केलं आहे. थोडक्यात काय तर आता आपला हंगाम सुरू होऊन जवळपास 3 महिने झाले. या 3 महिन्यांमध्ये अनेक शेतकऱ्यांनी किंवा निम्म्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं असं देखील म्हणायला हरकत नाही आहे. आता सोयाबीनच्या भावामध्ये खरं तर यंदा चांगली तेजी अपेक्षित होती, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारानं आणि देशातल्या DDGSनं सोयाबीनचं काहीसं गणित बिघडवलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा यंदा उत्पादन वाढणार आहे, म्हणजे पुरवठा वाढणार आहे. तसंच खाद्यतेलामध्ये तेजी असल्यामुळं सोयाबीनचं गाळप देखील वाढणार आहे. सोयाबीनचं गाळप वाढल्यानंतर जे काही सोयाबीन निर्मिती होणार आहे त्या सोयाबीनचा देखील पुरवठा जास्त राहील अशी शक्यता आहे. या एकूणच सगळ्या समीकरणांचा आंतरराष्ट्रीय बाजारावर दबाव आहे. आपल्या देशातला परिणाम असा दिसतो की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर कमी असल्यामुळं आपण जे काही सोयाबीन निर्यात करणार आहे त्या सोयाबीनला जास्त भाव मिळत नाही आहे, त्याचा तर दबाव येतोच आहे. आणि देशात देखील जो काही सोयाबीनचा वापर आहे तो सोयाबीनचा वापर DDGSमुळं काही प्रमाणात कमी होताना दिसतोय. एकूणच काय तर आंतरराष्ट्रीय बाजारातली मागणी आणि आपल्या देशातली मागणी याचा एकूणच सोयाबीन बाजारावर आपल्याला दबाव दिसून येतोय. त्यामुळं सध्या तरी सोयाबीनच्या भावामध्ये मोठी म्हणजे शेतकऱ्यांना जेवढी तेजी अपेक्षित आहे ते तरी पुढच्या 1-1.5 महिन्यांमध्ये दिसत नाही असंच अभ्यासकांनी सुचवलं आहे. आता आपल्या जवळच्या बाजारांमध्ये सोयाबीनला काय भाव मिळतोय, मागच्या 2 दिवसांमध्ये खरंच आपल्या जवळच्या बाजारांमध्ये सुधारणा झाली आहे का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.